नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये राजकारण, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि या सर्व रणधुमाळीमध्ये नांदेड लोकसभा हा सर्वांचं लक्ष वेधून घेणारी निवडणूक होते आहे. काँग्रेसचे मोठे नेते असलेले अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळं प्रतापराव पाटील चिखलीकर वरवर पाहता प्रचंड मतांनी निवडून येतील असं वरचं जे राजकारण आहे ते जनतेमधून जर पाहिलं तर ते दिसत नाही, कारण जनता जनतेला हे आवडत नसते, नेता इकडचं तिकडं जाणं, तिकडचं इकडं येणं. आणि या सर्व पार्श्वभूमीवर वंचितनी अविनाश भोसीकरांना पाठिंबा दिलेला आहे. हा नवीन चेहरा आहे, तरुण उमेदवार आहे, तो म्हणतो आहे मी निवडून येतो आहे, येणार आहे. आणि मग दलित वोट बँक लक्षात घेतली आणि त्याची ही भूमिका लक्षात घेतली आणि मागच्या लोकसभेमधली वंचितची निर्णायक मतं जर लक्षात घेतली, डॉक्टर यशपाल भिंगे हे एक लाख सहासष्ट हजार मतं त्यांनी मिळवली होती आणि त्यांच्या या मतं मिळवण्यामुळं अशोक चव्हाणांना धक्का बसला आणि अशोक चव्हाण चाळीस हजारांनी पडली. आता या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाण आघाडीवर आहेत आणि ही सगळी भाषणं जर आपण पाहिली तर काल वसंतराव चव्हाणांनी फॉर्म भरला आणि त्यांच्या ज्या सभा झाल्या त्या सभेमध्ये काय बोलले हे जर आपण पाहिलं, ते सामने काय बोलले, वानखेडे काय बोलले, अमित भैया देशमुख काय बोलले, यापेक्षाही उमेदवार काय बोलतो हे अधिक महत्त्वाचं असते. आणि त्या सगळ्या सभेच्या यातून हा सूर हा लक्षात आला की ही लढाई धनाढ्य विरुद्ध सामान्य अशी आहे. वसंतराव चव्हाण असं म्हणाले की मी सामान्यांचा प्रतिनिधी आहे, मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी आहे. आणि आजपर्यंतच्या भाषणामध्ये हे विरोधी पक्ष म्हणत आहेत की काँग्रेसने जो उमेदवार दिलेला आहे तो उमेदवार प्रकृती ठीक नसलेला, वय झालेला असा उमेदवार आहे. पण वसंतरावांनी ठामपणे हे सांगितलं की मी आता ही कुस्तीला तयार आहे, माझी प्रकृती चांगली आहे आणि असं त्यांनी दमदार एक अर्ध्या तासाचं भाषण दिलेलं आहे. आणि त्या भाषणामध्ये लोकशाही मूल्य आपल्याला दिसतात आणि म्हणून ते भाषण आपण बारकाईने ऐकलं पाहिजे. ते म्हणतात की माझा विजय हा माझा असणार नाही तर तो या नांदेडमधल्या जनतेचा विजय असेल. ही लढाई धनाढ्य विरुद्ध सामान्य अशी आहे. आणि म्हणून मग हा सगळा लढा जे नेते गेले तरी जनता अद्यापही इथंच आहे, ह्याच पेंडॉलमध्ये आहे. आणि म्हणून जनतेने दहा वर्षातले काय बदल पाहिले, शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत आणि ती सगळी प्रश्न सोडवण्यासाठी माझा मोबाईल नंबर मी मागच्या पंधरा वर्षापासून बदलला नाही, एकच मोबाईल नंबर आहे आणि मी रात्री बेरात्री केव्हाही फोन उचलतो. तर मतदारांनी हे सगळं तपासून पाहावं आणि जनतेची लाट जर लक्षात घेतली तर जनता काँग्रेसच्या अनुकूल दिसते आहे. आणि पाहू आपण की या निवडणुकीमध्ये काय होते. वर पाहता भाजपची जागा निवडून आली पाहिजे म्हणून अशोक चव्हाण आणि त्यांच्यासोबत अनेक लोक तिकडे गेलेली आहेत. पण हे सगळं जाणं जे आहे ते मतदारांना काय वाटते. आणि मग नायगाव, मुखेड, देगलूर या मतदारसंघामधून मोठ्या प्रमाणामध्ये जनमत जे आहे ते काँग्रेसला अनुकूल दिसते आहे आणि म्हणून वसंतरावांचं भाषण मी आजपर्यंत ऐकलेल्या भाषणांपैकी हे अत्यंत प्रभावी भाषण असं मला वाटलं की ते म्हणतात की माझा विजय हा माझा विजय असणार नाही, हा जनतेचा विजय असेल आणि जनतेने ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन विचार करून मतदान करावा, कारण ही इंडिया आघाडी सर्व समावेशक लोकांना घेऊन चालणारी आघाडी आहे. आणि म्हणून मग जनता काय करते का अविनाश भोसीकर म्हणतात त्या पद्धतीने, म्हणजे ही जी ती, ती तिरंगी लढत जी होते आहे या लढतीमध्ये कोण सरस ठरते हे जनताच ठरवणार आहे सव्वीस तारखेला. पण निश्चितपणे या लोकसभेचा फॉर्म भरत असताना वसंतराव चव्हाणांनी केलेलं भाषण हे ऐकण्यासारखं आहे. तर आपण पाहू ते भाषणामध्ये काय बोलतात.
त्यांच्या अडचणी काय होत्या मला माहिती नाही. आत्ते अनेकांनी उल्लेख केला, ज्या घराण्यावर सत्तर वर्ष सत्ता हातात होती आणि सत्तर वर्षापासून इथे बसलेला नागरिक मतदार त्यांच्यावर प्रेम करणारा होता. आज एकाएकी ते आमच्यावर सोडून गेले. आम्हाला पोरकं झालं असं वाटलं, पण आम्ही पोरके नाही. इथं बसलेली बहादर जनता आज मला सांगते की तुम्ही एकटे नाही, आम्ही सोबत आहोत. मला हेच पाहिजे. आणि निवडणुका येतात जातात, हार जीत होत राहते. निवडणुकीचा फैसला आम्ही एकटे ठरविणार नाही, ही इथं जनता बसलेली मतदार बांधव माझी ठरवणारी आहे, पाठराखण करणारी आहे. अनेकांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला, आजच्या ह्या दहा वर्षाच्या राजकारणामध्ये हे देशाचं भवितव्य कुठं चाललं, या दहा वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेला काय न्याय दिला, आपल्या भाषणातून माजी खासदार वानखडे साहेबांनी सांगितलं. निव्वळ ह्या जनतेला दहा वर्ष झुलवत ठेवलं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अनेक समस्या या दहा वर्षामध्ये वाढल्या. त्यांनी सांगितलं होतं, सत्ता आल्यानंतर आम्ही दरवर्षी दोन कोटी लोकांना नोकऱ्या देऊ. वानखडे साहेब, किती लोकांना नोकऱ्या लागल्या आज हे तपासायची वेळ आलेली आहे. गॅस सिलेंडरची परिस्थिती काय? सर्वसामान्य माणसाला वापरात येणाऱ्या गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या. शेतीमालाच्या भावाचं काय? आज दहा वर्षापासून आमच्या सोयाबीनचा जो काय भाव आहे तोच आहे.
ह्या सरकारने आम्हाला गॅरंटी दिली होती, आम्ही सत्यावर आल्यावर हमी भाव देऊ. कुठं आहे हमी भाव आम्हाला? सर्वसामान्य शेतकऱ्याचं उत्पन्न कापूस आज ह्या महाराष्ट्रामध्ये कापसाला किती भाव मिळाला? सहा सहा महिने आम्हाला घरात ठेवून आज कापसाला किंमत मिळत नाही. बाकी तर सोडाच, कामगाराचा प्रश्न आहे, कामगाराच्या हाताला काम नाही. आणि मला एक सांगायचंय, या दहा वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये ह्या बीजेपीचं सरकार आलं तसं आज या नांदेड जिल्ह्याचे प्रतिनिधी खासदार म्हणून मिरवणारे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. या पाच वर्षामध्ये अमित भैया एकही इंडस्ट्री आणली नाही, एक साधी पिठाची गिरणी सुद्धा या नांदेड शहरामध्ये आणली नाही. अशी परिस्थिती आहे. पाच वर्ष कुठं काढले, कसे काढले, इथं समोर बसलेल्या जनतेला माहिती आहे. आज जनता विचारेल त्यांना जाब, त्या निवडणुकीमध्ये फिरत असताना तुम्ही काय केलं, त्या पाच वर्षाचा लेखाजोखा द्या. जरूर मागितलं पाहिजे मित्रांनो, तुम्ही पाच वर्षामध्ये काय केलं. फक्त पॉम्पलेटबाजी, Nanded to Bidar, Bodhan to Latur railway. आम्ही तिकीट काढून परेशान आहोत, कवा बसाव काही नाही आम्हाला, तिकीट बुकिंग करून ठेवलं आम्ही, पण रेल्वेच नाही. ते खोटं आम्हीच दाखवणार. निवडणूक आल्या की बॅनरबाजी, हमने ये किए, तुमने ये किए. आता जनता हुशार झालेली आहे. तुम्ही कितीही भाषण करून कोरडे करून सांगितलं, जनतेला खरं प्रत्यक्षात बदल बघल्याशिवाय खरं नाही. काय
पण तुला नंतर सांगा, ते नंतर विषय घ्या.
काय काय मला सांग,
आम्ही
काहीतरी खोटं नाटं बोलायचं. आज देशामध्ये तुम्ही बघा, त्या दिल्लीच्या मुख्यमंत्री केजरीवाल साहेबांना जेलमध्ये टाकलं. कशासाठी? स्वच्छ कारभार होत असताना. तेवढंच नाही, बिहारच्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकलं. ही दडपशाही आहे देशामध्ये. हे हुकुमशाही आहे का लोकशाही आहे या देशामध्ये? आम्हाला ही हुकुमशाही हाणून पाडायची आहे. याच्याकरता या निवडणुकीमध्ये काँग्रेसला मतदान करायचं आपल्याला मी सांगतो. ते मला माहिती आहे. तुम्ही बघा मागचा इतिहास महाराष्ट्रामधला, भुजबळ साहेबांना जेलमध्ये टाकलं, अनिल देशमुखांना जेलमध्ये टाकलं, नवाब मलिकांना जेलमध्ये टाकलं. कशासाठी? आणि या महाराष्ट्राचं चित्र कसं बदललं? वानखेडे साहेबांनी उल्लेख केला. अजित पवारांचं काय झालं? त्यांची फाईल ओपन झाली सहा हजार कोटीची, सत्तर हजार कोटीची इरिगेशनची. लगेच अजित दादा गुंडाळून घेतलं, पक्ष प्रवेश केला. बाकीच्यांनी काय केलं? इतरांनी राष्ट्रवादीमध्ये त्यांनी तशीच फोड केली, शिवसेनेमध्ये फोड केली. आणि आज बघा त्यांच्याकडे काय जेवढे मंत्री संत्री असतील पन्नास टक्के आयात केलेले आहेत, काँग्रेसकडून पन्नास टक्के आयात केलेले आहेत. त्यांच्याकडे माणसं नाहीत. आणि आज म्हणतात चारशे पाच का नारा. काय केली आहे चारशे पाच का नारा चाहिए? त्यांना या देशाचं संविधान बदलायचंय आणि आमचा भारत देश संविधानावर चालतो. तुम्ही आम्ही संविधान मानणारे माणसं आहात. जर या देशाचं संविधान जर बदललं, उद्या या देशामध्ये हुकुमशाही माजल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला आम्हाला काही अधिकार राहणार नाही या ठिकाणी सांगायचंय. जर संविधान वाचवायचं असेल या देशाचं, काँग्रेस पक्षाच्या बाजूने आपणाला उभा टाकलं पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचंय. आणि संविधान वाचवण्यासाठी ही लढाई लढाई खांद्यावर मी घेतलेली आहे. उद्या राहुल गांधी जर सत्तेवर आले, पंतप्रधान जर झाले, तर या देशाचं संविधान वाचल्याशिवाय आम्हाला वाचवल्याशिवाय राहता येणार नाही, असं मला या ठिकाणी सांगायचं. अनेक प्रश्न या देशामध्ये आहेत. सर्वसामान्य शेतकरी, नागरिक शेतकरी पिळून निघतो. त्या दृष्टीने आम्हाला या देशाची निवडणूक येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधीच्या हातामध्ये द्यायचे. काय मग आपण हा दहा हजार किलोमीटर राहुल गांधींनी पायी यात्रा काढली, तुम्ही आम्ही बघितलं, तुम्ही आम्ही स्वागत केलं, कशासाठी? आज एक माणूस दहा हजार किलोमीटर चालतो, not a joke. त्यांनी करून दाखवलं आणि त्यांनी सांगितलं मुंबईच्या सभेमध्ये, येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वसामान्य माणसाचं शेतीमालाला भाव, हमी भाव देऊ, हे त्यांनी त्या मुंबईच्या जाहीर सभेमध्ये डिक्लेअर केलं. आम्हाला शेतकऱ्याला हमी भाव पाहिजे, सुशिक्षित बेकारांना आम्हाला हाताला काम पाहिजे, शेतमजुराला आमची मजुरी पाहिजे. आणि आज या देशामध्ये निव्वळ हे भाजपचं सरकार गप्पा मारते, गप्पा. म्हणून मला विनंती करायची, अमित भैया बोलतील डिटेल. मित्र, ही लढाई इथं बसलेल्या सर्वसामान्य माणसाच्या विरुद्ध धनदांडग्याची लढाई आहे, धनदांडग्यांची. अमाप पैसे आहेत त्यांच्याकडे, काही करा, ही अस्तित्वाची, तुमच्या माझ्या अस्तित्वाची लढाई आहे. तुम्ही आज आलात स्वतःच्या मनानं या ठिकाणी, काहीतरी या नांदेड जिल्ह्यामध्ये बदलाव झाला पाहिजे ह्या विचाराने तुम्ही इथं आलात. आणि निश्चित जे झालेलं झालं, गेलेले गेले, पण या नांदेड जिल्ह्याची काँग्रेस जिवंत आहे आम्हाला या ठिकाणी दाखवून द्यायचंय. आणि तो काँग्रेसचा झेंडा तुमच्या आशीर्वादाने मी हातात घेतलेला आहे. मित्रो, मी काही जास्त मालवाला नाही, माझ्याकडे कुठली शुगर फॅक्टरी नाही, कुठला आणखीन व्यवहार नाही. मी एक सामान्य शेतकऱ्यातला माणूस, शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून मी इथे तुमच्या पुढे उभा आहे.
मला या सामान्य माणसाची सेवा करायची आहे. हा योगायोग आहे. वरून ईश्वरानं तुमच्या आशीर्वादाने काही पाठवलं असेल की ही संधी वसंत चव्हाणांना मिळावी म्हणून या ठिकाणी मी इथं उभा आहे. आज मला हे म्हणायचंय, अमित भैया, हे कुठल्या थराला राजकारण करतात? मी या गुरुद्वाराचे आभार मानतो. मी जागा, ही सभा, मी आजही माझ्यापाशी इथं परवानगी आहे त्या मोठ्या ग्राउंडची, पण ह्या लोकांनी मुंबईवरून हालचाल करून, कारण सरकार त्यांचं आहे, ती जागा कॅन्सल केली. गुरुद्वाराने ही आम्हाला जागा दिली. नंतर आज गुरुद्वारा संरक्षण बोर्डाचे मी आभार मानतो. हे इतक्या खालच्या पातळीला राजकारण घाबरतात, घाब घाबरतात त्याला प्रश्न. त्यांच्या पा त्यांच्या पायाखाली वाळू घसरून चालली. मी खरी गोष्ट सांगतो, एवढंच नाही मित्र, आज लोहा खंडारून येणाऱ्या गाड्या सुद्धा रस्त्यामध्ये काही ट्रक खराब झाल्यामुळे आडवं लावून आमच्या शंभर गाड्या तिथं रुकिल्या. शंभर गाड्या कशासाठी? अरे रुकेलं तर काय आलं, लोकातल्या मनातलं अंतकरणातलं कुठं जाणार आहे का? अशी दादागिरी नाही चालू देणार. त्या दादागिरीला उत्तर द्यायचं वसंत चव्हाणला माहिती आहे कसं द्यायचं. कोणी दादागिरी करत असेल जशाला तसं उत्तर ही जनता देणार आहे, मला हे सांगायचं. मित्र, काही भ्यायचं नाही. कुणाचं काम असेल निवडून आल्यानंतर आपल्या अर्ध्या रात्री सेवेमध्ये हजर आहे. माझा फोन तुम्ही बघता, कोणी माझ्या मतदारसंघातले जुने लोक रात्री बाराला लावलं तरी माझा फोन चालू असतो. माझा स्विच ऑफ राहणार नाही फोन, आणि ठेवला बी नाही. आणि इतरासारखे दहा नंबरही नाहीत. पंधरा वर्षापासून एकच नंबर आहे माझा, nine four double two one seven zero one two three.
एकच नंबर आहे. काही काही लोक आलात, चार चार मोबाईल हातामध्ये हातात, रात्रीला एक मोबाईल जाते, सकाळी एक मोबाईल जाते. चला, पण मला घाबरायचं कारण नाही मित्रो. मी आज खरंच भावूक झालो, हात जोडून तुमची ही एवढी जनता माझ्यासाठी इथं आले, उन्हा तमात उन्हा ताम्यामध्ये माझी इथं आले. तुम्ही भुकेला आहात मलाही माहिती आहे, मी आणखी जेवलात की नाही मलाही माहिती आहे, पाणी बरोबर मिळाले की नाही मला माहिती आहे. एवढ्या जनतेची सेवा करण्याची, पण तुम्ही हे सहन केलं, इतका वेळ बसलात, मला खात्री आहे उद्याचा सव्वीस तारखेचा गुलाल मला नाही या इथं जमलेल्या तमाम नागरिकांना लावणार आहे, ह्या ह्या मतदाराला लागणार आहे, त्याचे मानकरी तुम्ही होणार आहात. आत्ताच काही म्हणल्या जे गेले गेले कावळे गेले कुठे गेले गेले, त्यांना दाखवून द्यायचं आहे या चिमण्याची बाजार. ह हे हे आम्ही चिमण्या आहोत, छोटे छोटे चिमण्या का म्हणलं, त्याचं उदाहरण अनेक सभेमध्ये दिलं. एक जंगल असतं, त्या ठिकाणी आग लागलेली असते. आता सगळे पशु इकडून तिकडे पळत राहतात, पण एका झाडावर खोपीवर चिमणी बसलेली असते. ती उठते, बाजूच्या तळ्यात जाऊन आपल्या चोंचीमध्ये येऊन एक एक थेंब त्या जळणाऱ्या गवतावर टाकतं. एक माकड येत, चिवताई चिवताई तू काय कराली? नाही रे, हे काय तुझ्याला काय शक्य होणार आहे? ती म्हणली नाही तसं नाही, मी माझा प्रयत्न करते चोंचीमधून पाणी टाकण्याचा, विजेल ना विजेल तो भाग वेगळा, मी लहान आहे, पण जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल या जंगलाचा, त्यामध्ये या चिवताईचा खाऱ्याचा वाटा त्या ठिकाणी नोंद झाल्या. तसं त्या निवडणुकीमध्ये हे सगळे माझे भावंड आपापल्या एक एक थेंबानं एक एक मतानं या ठिकाणी माझी घागर भरणार आहेत. मला या ठिकाणी सांगायचंय, एवढी विनंती करण्यासाठी इथं आलो. आज आमचे नेते अमित भैयाजी आपले धन्यवाद मानतो. खरंच आमचं मन भरून आलं. आता मराठवाड्याचे मुख्यमंत्री म्हणून अमित भैयाला या ठिकाणी बसवल्याशिवाय तुम्हाला आम्हाला गप्प बसता येणार नाही अशी मी गवाही सांगतो. आता तेच आहेत, काँग्रेस पक्षाचे तेच आहेत प्रमुख आमचे मराठवाड्याचे. ते शान होते आदरणीय कैलासवासी विलासराव देशमुख होते. त्यांच्याही काळामध्ये मी आमदार म्हणून एम एल सी मधून काम केलं. काम करताना त्यांची हातोटी अलग होती. आम्हाला कधी दुजाभाव त्या ठिकाणी दिसला नाही. आम्ही गेलो केव्हा भेटायला तर या चव्हाण या चव्हाण म्हणल्याशिवाय आम्हाला बोलत नव्हते. तेवढं प्रेम आम्हालाही लावलं. मग आता राजकीय समीकरण बदलली. अमित भैया, काही झालं तरी शेवटपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असा अभिवचन इथल्या सर्वांच्या साक्षीने मी देतो. आपला अधिक वेळ घेणार नाही. तुम्ही इथं आलात या ठिकाणी. आता ती पाया खाली वाळू घसरून चालली त्यांची. तुम्ही बघा, जिथं भाषणात गेलं तिथं म्हणायचं वसंतरावची तब्येत बरोबर नाही, तब्येत बरोबर आहे. आणि मला काय झालं, मी दम थोपटून आजही तयार आहे. एवढ्या कुस्तीला एवढ्या आजही कुस्ती खेळायला तयार आहे. त्याला काय, पण ही अफवा, त्यांना गॅरंटी नाही, त्यांना गॅरंटी नाही निवडून येण्याची. तुम्ही बघा, जिथं गेलं तिथं अपयश आहे. बिलकुल कंधार का पार्सल कंधार को भेजने का है. मित्रो, दुसरी एक गोष्ट सांगतो, ते आहेत कंधार तालुक्यातले, लातूर मतदारसंघातले, पण मी आहे नांदेड मतदारसंघातला. मी स्थानिक आहे. आता कालच्या मागच्या निवडणुकीमध्ये अनावधानाने ते पार्सल इकडे आलं, लोकांनी जे काय करायचं ते केलं असेल, पण मी स्थानिक आहे इथला, म्हणून सगळ्यांना हात जोडून ते त्यांचंही बघितलं. पाच वर्ष माझंही बघा ना काय काय, काळा आहे गोरा आहे, कुठं पार्टीत जातो का जाईना, तेही बघलं पाहिजे ना. माणसाचं कॅरेक्टर सुद्धा चेक केलं पाहिजे माणसं. मला ते म्हणायचं, वैयक्तिक आम्हाला टीका करायची नाही, पण निवडून देताना उमेदवार कसा असावा काय नाही आपण बघलं पाहिजे. असेल आपल्याला आमचे नेते अमित भैयांना ऐकवायचंय. आज इथं आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित झाला, खरंच मी धन्य झालो. आज एवढं बघितलं, माझ्या डोळ्यामध्ये सुद्धा आज अनावरण होते. मला एवढी पब्लिक बघून मी वाहून गेलो आपल्या सर्वांच्या. असेच आशीर्वाद आपले राहावेत. मी थांबतो आणि या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे सगळे मंडळी, नेते मंडळी इथं उपस्थित झाली, त्याबद्दल त्यांचेही आभार आणि तुमचेही आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
आदरणीय.